महा एन जी ओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO FEDRATION समाजसेवी संस्थासाठी प्रकाश ज्योतीचे जाळे निर्माण करण्याचे कार्य करत आहे, असे प्रतिपादन I P S Krishna Prakash sir यांनी पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी व्यक्त केलं आहे. MAHA NGO FEDRATION समाजामध्ये उत्तम काम करत आहे. महा एन जी ओची संलग्न असलेल्या सर्व संस्थाही उत्तम काम करत आहे. खरे तर महा एन जी ओ एक माध्यम आहे. या समाजसेवेच्या कार्यासाठी सर्व समाजसेवी संस्थांचे सहकार्य लाभले आहे. महा एन जी ओ ही समाजाच्या उन्नतीसाठी उभे राहिलेले एक जनआंदोलन आहे. या स्वयंसेवी संस्थेमार्फत समाजात जे बदल घडून आले ते अनेकदा आपल्याला अधिक महत्त्वाचे वाटतात. अर्थातच हे एकट्याचे काम नाही. महा एन जी ओ फेडरेशन समाजसेवी संस्थासाठी प्रकाश ज्योतीचे जाळे निर्माण करण्याचे कार्य करत आहे, असे प्रतिपादन I P S Krishna Prakash sir यांनी पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी व्यक्त केले.
महा एन जी ओ फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.